नमस्कार. विटा नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक दोन डिसेंबर रोजी होते आणि तीन डिसेंबरला निकाल आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या विटे शहरामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एक सक्षम आणि सबळ पॅनेल आपल्यासमोर उभा केलेला आहे. हे करत असताना सर्वांना न्याय मिळावा आणि सर्व वार्डमधल्या लोकांच्या पसंतीनुसार सर्व उमेदवारांनी या निमित्तानं उभा करण्यात आलेले आहे. जनता पार्टीच्या वतीनं आपल्या या सगळ्या शहरामध्ये निवडणुकीचा प्रचार करत असताना लोकांच्याकडून प्रचंड प्रतिसाद या निमित्तानं मिळतोय. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कमी पडलेलं मताधिक्य या निमित्तानं लोकांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की भाऊ आणि अशोक भाऊ, आपण दोघं जण आमच्या समोर आलेला आहात आणि या गावाची जबाबदारी आपण घेत आहात, तर निश्चितपणे तुमच्या बरोबर राहण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. मला पूर्णपणे खात्री वाटते येत्या निवडणुकीमध्ये दोन डिसेंबरच्या निवडणुकीनंतर निकाल होईल तो सत्तावीस झिरो होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. मी या ठिकाणी अतिशय नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो, आत्ताची निवडणूक ही वेगळ्या विचारावरती निवडणूक चाललेली आहे. एका बाजूला विकासाच्या गप्पा केल्या जातील आणि दुसऱ्या बाजूला ह्या विटे शहराचं वैभव पुनश निर्माण करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी पुढच्या काळामध्ये कार्य करू अशा मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जाणार आहे. एका बाजूला सरकारच्या माध्यमातून गेल्या चार पाच वर्षामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून कामं करत असताना मिळालेला पैसा, त्या धनशक्तीच्या जोरावर माणसे विकत घेण्याची चाललेली प्रवृत्ती, या निमित्ताने विटे शहरामध्ये वाढलेली बेबंदशाही, नगर परिषदेच्याकडं प्रशासकीय कारभार असताना तिथे स- राज्य शासनाच्या माध्यमातून होत असलेला अनागोंदी कारभार आणि या शहरामध्ये असणारे अरक्षित असुरक्षिततेचं वातावरण, या सगळ्याच्या विरोधामध्ये आम्ही सामान्य जनता एकत्रितपणे या निमित्ताने त्यांच्या विरोधात लढतोय. मला पूर्णपणे खात्री आहे की सामान्य जनता आणि विटेकर जनता प्रचंड सुज्ञ आहे. चांगलं काय आणि वाईट काय या गोष्टीची त्यांना जाणीव आहे आणि पुढच्या काळामध्ये या सगळ्याचा साकल्याने विचार करून विटाकर जनता भारतीय जनता पार्टीच्याच पाठीमागे राहील याचा मला पूर्णपणे विश्वास वाटतो. राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, पालकमंत्री या सर्वांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. विटा नगर परिषदेला या पुढच्या काळामध्ये जनता पार्टीच्या माध्यम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काहीही कमी पडणार नाही याची हमी आम्हाला दिलेली आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेलो आहोत. सर्व वार्ड वार्डामध्ये बायका, मुलं, आबालवृद्ध सर्वजण प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. एक प्रकारचा नवीन उत्साह, एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं वातावरण आणि प्रचंड कार्यकर्त्याच्यामध्ये असणारे आत्मविश्वास याच्या बळावरती आम्ही निश्चितपणे निवडणूक जिंकू याची मला पूर्णपणे खात्री आहे. अजून प्रचाराचे दहा दिवस बाकी आहेत. या दहा दिवसामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होणार आहेत, अनेक शस्त्र अस्त्र बाहेर काढली जातील. त्या सगळ्याचा आम्ही या ठिकाणी समर्पक उत्तर देऊन विरोधकाची बोलती बंद केल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी मी मुद्दाम सांगू इच्छितो.
पुनश्च एकदा माझं विटेकर जनतेला आव्हान राहील, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. अफवांचं पीक उठलेलं आहे. माणसा उमेदवार मिळत नसताना उमेदवार उभा करायसाठी एकेका माणसाला पन्नास पन्नास लाख आणि कोटकोट रुपयाची ऑफर देण्यात आली. याचं या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं की आम्हाला इतकं सांगितलं, इतकं पैसे देतो, तुम्ही फक्त उमेदवारी करा. याचा अर्थच मी या ठिकाणी घेतो की फक्त पैसा आणि पैसा, पैशाच्या जीवावरच या ठिकाणी शहरामध्ये राजकारण होणार असेल तर त्याला माझी सामान्य जनता कट्टरपणे विरोध केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास बळावलेला आहे. सर्वांना वाटतं की या पुढच्याही काळामध्ये जे काय भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हनुमंतराव साहेबांच्या विचाराला गवसणी घालणारं राजकारण आत्तापर्यंत चाळीस वर्ष या शहरामध्ये घडलं, तेच पुन्हा घडावं अशा प्रकारची भूमिका या पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे की सगळे लोक जे काय विधानसभेला नाराज झालेले, बाजूला गेलेले माणसं सुद्धा आता आपल्याबरोबर येत आहेत. अनेकांचे पक्ष प्रवेश घडत आहेत. अनेक माणसं येऊन आम्हाला सांगतात, भाऊ आम्ही तुमच्याबरोबर आहे, अजिबात काळजी करू नका, या निवडणुकीमध्ये तुम्हाला चांगला आणि चांगलंच निकाल आलेला दिसेल, एवढे मी आत्मविश्वासाने या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा जनतेला आव्हान करतो की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तुम्हाला आव्हान करतोय, आपण सगळ्यांनी कमळाच्या चिन्हावरती या ठिकाणी मतदान करावं आणि आमच्या नगराध्यक्षसह सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून द्यावेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.